Good morning, guys. Welcome or welcome back to CHAVAN Sisters. Literally मला खूप आज ऑकवर्ड फील होतं, कारण की मी आज आहे बस डेपोमध्ये, म्हणून नाही, लोक बघतात म्हणून. सो बेसिकली आम्ही चाललो आहे गावी आणि जसे मी आउटफिट वेअर केलं लाल, तसंच आम्ही लाल परीमधून जाणार.
लाल परी आहे.
होपफुली सफेद परी पण असू शकते.
पाणी आहे का मम्मी? पाणी.
साईडला. होपफुली, लकीली सफेद परी आम्हाला मिळू शकते, जी की 1+ अपग्रेड आहे थोडीशी, लाल परीपेक्षा एक अपग्रेड आहे व्हर्जन. सो त्याने आम्ही जाऊ गावी. दिसेलच तुम्हाला. सोनल तर इथेच वैतागलेली आहे आणि असंच अवतार घेऊन चाललो, because रात्रभर आम्ही झोपलेलो ना. लिटरली मी एडिट करून समथिंग 4 वाजता फोन ठेवला. 4 वाजताच ठेवला ना मी फोन. सोनल बोलत होती झोप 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 आणि स्वतः तर झोपले नाही. मी, मम्मी, सोनल आम्ही तिघी पण जाग्यावर होतो अँड that's the reason झोप कंप्लीट नाही आली आहे. फेस पूर्ण स्वॅलो झाला आहे. अँड बघू आता बसमध्ये बसल्यावर कसं वाटतंय. किती तासाचा प्रवास आहे?
6 तास.
6 तासाचा प्रवास आहे ॲक्च्युली गाईज.
गेली तर 6 तास, नाही तर 7-8 तास.
ओ गॉड. सीन असा आहे की आमच्या गावी म्हणजे लोकेशनपर्यंत पोचायला ट्रेन अवेलेबल नाही आहे. ट्रेन समथिंग मानगाव समथिंगपर्यंतच अवेलेबल आहे, त्याच्या पुढे नाही आहे. सो मला तुम्ही तिकडून बस किंवा टमटम याचाच सहारा घ्यावा लागतो आणि ते पॉसिबल नाही आहे. म्हणजे परत चढ उतर कशाला करायचं, तर वन गोमध्येच जाऊ. सो आम्ही डिसाईड केलं की बसमध्ये after long time, like 2-3 years नंतर चाललो आहे ना, 2 इयर्स, आफ्टर 2 इयर्स आम्ही चाललो आहे गावी. 3, 1 असं 2 years. So I am excited. फार कमी दिवसासाठी चाललो आहे.
आता बघूया कसं होतं. Finally journey started. 7ची बस आहे, 8 वाजता चालू होते. 8 पण नाही, किती वाजता? 8:30, 1.5 तास लेट येते. आणि निघालेलो आहोत डोंबिवली. बाय बाय, भेटू आफ्टर सम डेज. आणि इथे पाठी मम्मी आणि सोनल बसलेले. पाठच्या वाल्यांना पण घेतलं.
मी आता खाते वॉटरमेलन. आम्ही इथे थांबलो आहे, पण आम्ही काही जेवायला घेतलं नाही, सो मी वॉटरमेलन खाते. घरी जाऊन जेवू आम्ही.
आणि गाईस, आम्ही सीन केलेला आहे. आमचं जे स्टॉप होता मसा, त्याच्या आम्ही पुढे आलेलो आहोत डायरेक्ट श्रीवर्धनला. आणि बिचारे हे जे आहे ड्रायव्हर काका, ते आम्हाला परत सोडतात. पूर्ण बस बघू शकता रिकामी झाली आहे, फक्त आम्हीच आहोत चौघी. आता ते काका आम्हाला सोडताय, आम्हाला रिटर्न सोडतात. आणि गावी येऊन लगेच काळे झाले असं वाटतं. बाबा देवासारखे आहेत. रस पितोय आता आम्ही. आलो आणि पहिलाच स्टॉप घेऊन ऊसाचा रस.
जायच्याच टाइमला माझा घसा दुखतोय.
सोनलची हेल्थ डाऊन आहे आणि ऊसाचा रस. मम्मी सामान भरते सगळं.
घरी आहे तसं थोडस घेते.
थोडं थोडं. म्हसळाचं मार्केट. इथे करवंदाची झाडं आहेत, काजूची झाडं आहेत.
करवंद ते बघ किती आले, बघ किती आले.
लागले.
येलो कलर. सोनल बोलते गावाला आलो आणि काय दिसायला लागलं.
अजून टाइम पण नाही झाला येऊन आणि लगेच काळ
आणि गाईज, आम्ही पोहोचलेलो आहोत गावी.
आवाज ऐकायला येतोय कोंबड्यांचा.
So this is our house. This is Sonal. This is me. This is Krisha. This is mummy. बाई, फुल एक्झॉस्ट झालं. असं वाटतं मी ना रिसॉर्ट वगैरेला जाऊन आली आहे, असं रोलर कोस्टर, आणि त्याच्यामुळे असं अजून मी अशी पाण्यात आहे असं जाम झोप आली आहे.
नाही, पाण्यात जाऊन आले. वेव पूलमध्ये.
जेवलो वगैरे, आता आम्ही
आता आराम करू, कारण की रात्रभर झोपच नाही लागली म्हणून आम्ही तिघी पण जागे होतो, मम्मी, दीदी.
अजिबात नाही. लिटरली आम्ही झोपलो नाही.
5 मिनिटं पण, पाच काय, 2 मिनिटं पण मी नसेल झोपली.
आणि लगेच उठलो. ह्यांना झोप लागलेली सकाळी अलार्मला, ते पण मीच उठली, मी उठवलं मग सगळ्यांना.
म्हणजे फर्स्ट टाइम. मी जामच काळी दिसते अशी पाठी राहिली आहे तर.
सो सो वाव, पण हवा आणि इथे गरमी अजिबात जाणवत नाहीये.
वाव, हवा. अजिबात नाही, अजिबात हा शब्द नको वापरू.
मला तर नाही जाणवले, मला अजिबात नाही जाणवली.
जाणवते पण एवढी पण नाही जाणवत.
काय हवा येते, वाव, खूप छान.
आता हवा येते इथे, बाहेर बसलं ना की हवा येते आतमध्ये
आणि आतमध्ये पण सुकून आहे, एवढं काय मला काहीच नाही वाटलं. आणि इथे
गाय.
काफच बोलतात ना बिछड्याला, I don't know, English medium शिकलोय काय आहेच नाही.
ती बघते आपल्याकडे,
एनिवेज, हां, ए मी लाल घातलंय <laughs> म्हणून.
आपल्याकडेच येते.
त्या अंगाशी अंगाशी येते मांजर.
आणि इथे आई
आणि
बाजूला तिच्या.
आहे.
इथे ही खेळते मांजरीशी.
आणि लिटरली मामी रेड वेअर केलंय म्हणून ते बघत बघत येते
मांजर दाखव.
त्या
का. आणि क्रिशा इथे मांजरी
ही बघ
गुड्डूच्या मांजर, गुड्डूच्या.
सोबत खेळते.
बाबा येईल आमच्याकडे.
नाही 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 लांब
किती क्यूट आहे.
शी, अंगाला काय लावते नॉनसेन्स.
प्लीज.
अरे पाहिलेली आहे ती.
पाळलेले असू दे, अंगाला नाही लावायचं.
ती बाहेरून लोळून येते ना. आणि मस्त आईने जेवण बनवलेलं, आम्ही मस्त
हा हा ते.
दीदी खाली आहे तुझ्या पाय दीदीशी.
जेवलो. काय आहे
तुझ्या
माझ्या ग.
अच्छा खाली. मस्त जेवलो वगैरे. आणि बघू आजचा दिवस असा असेल, फुल रिलॅक्समध्ये, फुल आराम, कारण की मला एडिट आणि इतके काम आहेत ना
आता तर झोपू जरा वेळ. इतकी कामं आहेत, म्हणजे इतकी कामं आहेत, बरोबर निघाल्याच्या नंतरच सगळ्यांना सुचतं काय काय.
याच पिरियडला. तिचे ऑर्डर्स पण होते भरपूर.
इथे एकतर ना बर्न होतंय म्हणून ते असं काय वाटतंय.
She's looking at me.
She is like, कौन आए हैं ये लोग.
लाल घातले.
नाही हे
मेरे जैसे दिख रहे.
रोज लाईट गेली की काय? हो, झोपतोय झोपतोय.
ते मी अंग टाक.
असं वाटत असेल आमच्या आवाजाने एवढे मरगडल्यावानी का बोलतायत.
पण ॲक्च्युली आमच्याकडे
ताकद नाही आहे खरंच, कारण की बसमध्ये पण आम्ही पागलसारखं
दाखवलं मी ते सीन झाला आमच्यासोबत.
केलं
आम्ही पुढे गेलो श्रीवर्धनला आणि परत आमच्या गावी यायला, त्यामुळे खूप आमचे 2 तास तर वेस्ट गेले.
आणि परत मग पाठी यावं लागलं, मग डबल फेरी झाली. म्हणून म्हणून अजून ते दगदग झाल्यासारखं झालं, कारण की ऑलरेडी झोप नाही काय नाही आणि मग परत एवढं ट्रॅव्हल, म्हणून थोडंसं. आणि त्यात मला बरं नाही बरोबर, परवापासून घसा दुखायला लागला माझा, कालपासून समथिंग, आणि इतकं दुखायला लागलं की माझं डोकं पण दुखतंय, काय माहीत कशामुळे. तर एकदा की बरं नसलं ना की मग ते लो फील व्हायला लागतं, म्हणून तसंच होतं.
हात दुखला माझा. आता नाही बघत आहे ती, बघते.
ही बघ, बघते कशी. हाय ये
हाय भेटला हा. ए चुप, ही तर बाई आली बिली तर लागेल दरवाजा उघडायचा, डायरेक्ट एंट्री मारेल ती घरात.
ये ये मामा ये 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 रस्ता.
बापरे. ए काय ये काय तुला बरं माहिती क्रिशा.
ती बघ ती आली, ती बघ ती मांजर आली.
तर हेच आम्ही ट्रिप्स पिप्स प्लॅन केलेले फिरायला जायचे, सब के सब प्लॅन फ्लॉप हो गए.
असंच बोलतात का?
बस गाव का प्लॅन सक्सेसफुल हो गया आणि आम्ही गावाला पोचलेलो आहोत.
आलो आहोत.
म्हणजे ते बोलतात ना कोकणी माणसांचं ट्रिप वेकेशन
समोर बघा,
अरे कहना क्या चाहते हो?
पहिले सेंटेन्स हे करून घे.
नसतं.
अ उ अ एवढा टाइम पास.
कोकणी माणसांचं वॅकेशनमध्ये ट्रिप्स नसतात, तर त्यांचं वॅकेशनमध्ये गावी जाणं हे ट्रिप असतं आणि ते ट्रिप आमचं सक्सेसफुल झालेलं आहे. आणि आता आम्ही झोपत आहोत कारण की मी झाली down, so I need to sleep.
finish.
Bye guys, good night.
5 बिस्किटच्या पुढे घे, बाकीचे पैसे तुला ठेव.
आयुष्यभर
एवढं पुरत का हे
मी झोपेत होती तरी पण मी ऐकलं
बोलली ऐकलं ना? नाही बोलली 100.
नाही. वैभवने 100चे बिस्किटच्या पुढे आणले
नाही बोलली मी 100.
गावात एवढे लोक पण नाही ऑलरेडी काल घेऊन आले तेवढे बिस्किट.
फक्त.
जाऊ दे, असू दे. त्याला मी 100 रुपये नाही, 100 रुपयाची नाही बोलली त्याला मी.
आता परत मुंबईला घेऊन जाऊया. अर्धे पैसे
एकच एकच गुड्डी बिड्डी काय नाही.
ते बघा मांदेली मस्त लागते.
मारी बिस्किट हे काहीच नाही. ते चालतं.
हे बघ, तू कशाला आला पाहिजे होता हे सांगितलं आणि मांदेली सांगितलं.
व्हेजिटेरियन गाईज प्लीज ह्या भाग कट करून टाका तुम्ही.
मंकी आला इथे.
मावशी मंकी आलाय.
हा, त्या
10-15 दिवस ते अजिबात घरात नाही तिचा बाबा.
गेला.
मंकीनेच ते फणस पाडला नाही बघ तिकडचं.
हा,
हा, ते फणस पाडले ते मंकी.
पण किती आहेत, बापरे, भरपूर आहेत. आणि ही आंब्याची झाडं सगळी.
आंबा नाही हा.
काय काय बनवून ठेवणार नाही आपल्याकडून.
इथे आमची चूल आहे. घरातून किचनच्या बाहेर येऊन इथे अशी आमची चूल आहे. इथे नळ्या, पण आतमध्ये आमचं पाणी येतं. आतमध्ये पण नळ्या आहेत आमची. तेव्हा इथे पण किती लागल्यात कैऱ्या.
केलती समजा पाच त्या.
आई मला घेऊन चालली आहे झाडं दाखवायला. आंब्याची झाडं कुठे? ओ गॉड, वा, हे बघ किती आली आहेत समोरच.
हे काय? हे काय?
बघा किती खालपर्यंत आले आहेत. आमचा हात नाही पोचत. बापरे, असा हात नाही पोचत आपला. सगळं काढली असती. ते बघू शकता, मस्त वाटतं इथे व्हिडिओ काढायला, मस्त आहे. इथे व्हिडिओ काढू शकते मी.
जायची आता नको, ऊन आहे उन्हाचा.
हा, तो ऊन आहे. 5 वाजता वगैरे इथे मस्त बरे आहेत.
पप्पा कसं आहेत?
हे बघा, इथे चूल आहे.
पप्पा येतच नाही तुझा.
काय बोलणार त्यांना आता, तुम्हीच बोला सगळ्यांनी.
तो म्हणतो मी रिटायर होतो दाल बंद आहे तुझी आई काय आहे?
आणि इथे बघू शकता कोकम झाडावरून काढले.
नाही आहे तिथं.
हेचे काय करतात मम्मा? साल
दीदी, लाईट नको बंद करू.
आ?
त्याचं खोलायचं आणि सुकवायचं, मग कोकम होतं.
साल. येस.
आपण काढायला गेलेलो गेल्या त्याच्या गेला काढायला.
काय?
कोकम.
कोकम.
कोकम बनवतो.
मम्मी, तू आईचा जुना फोटो बघितला का?
नाही बघितलं.
थांब, तुला
आता आंबे.
तू पण खा तोंडाला लाव. तोंडाला लाव म्हणजे खाताना काढायचा.
खाताना काढायचा आई बोलते. खा रे.
भरपूर गोड आहे
गोड आहे.
मग आमच्याकडे काय आंबा कमी आहेत?
झाडावरून.
जाल तिकडे आंबा, जाल तिकडे आंबा.
आई, असं बोलू नको, आपल्याला बोलते घेऊन या मग.
हा, बरोबर.
गाईस, तुम्हाला पाहिजे असेल तर पैसे पाठवा.
कमेंट करा.
मी स्कॅनर देते इथे साईडला, पैसे पाठवा.
पाठवा.
एक एक पेट्या पाठवते सगळ्यांना.
पाठवते. एक डझन 500 रुपये.
मम्मी तर फुल बिझनेस वुमन डायरेक्ट.
मला पण खाऊ द्या जरा.
हे खाली पण आहे. खाली काय आहे?
तो क्रिशाला करतोय बघा.
हे खाली कोण आहे एवढं जण?
आई शपथ.
खाली कोण आहे?
ये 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 ये
ही अशी करते म्हणून तो पण असंच करतोय.
ये. तो ऍक्टिंग करतोय क्रिशाची.
क्रिशाची ऍक्टिंग करतोय तो.
ये ये ये.
कुठं आहे माकड? आहे माकड कुठं आहे?
ऍक्टिंग करतोय तो.
हा काय हो.
हा व्हिडिओ काढले बघ.
कुठे
तो बघ गेला, तो चालला.
तो बघ, तो चालला बघ.
काय केलेलं तुझ्या?
हे बघ व्हिडिओ मध्ये बघ.
अशी बोलवते तो हसा करतोय.
घरात नाही आता.
हा
आई शपथ.
बोललं काय घरात नाही शिरतात.
कुठे गेला
हा बघ एकदम पाय वरती टोकाला.
आता? ते बघा तिथे बघ.
तो पण करेल.
काहीतरी फेकायचं आपण, मग तो फेकून
तो बघ आता वरती गेला.
हट.
दिलं.
एक चांगला असा फणस काढ आणि असा टाक.
ही दिल बनवते. ही काय करते? कुठे गेला?
तो बोलेल.
लावून टाक ना.
तो बोलायला नाही समजत आहे.
असा फणस घे आणि असा टाक, मी तुझ्यावर टाकते. हा तसं
परत येतात ना आता तेवढं खातात.
माकडं बघा कशी दिसत.
काय माणसं
हो.
ये.
अशी ती पोरं घाबरली होती ना माग, ती हेच येत होती वाटतं माकडं.
हा मग तर देवच खाली आता येते.
इथे पण आहे, ते बघा तिथे, तिथे पण आहे.
माकडच होती तेव्हा,
आवाज येतोय. तो बघा उतरतोय.
माकडच होती ती तेव्हा. ती पोरं घाबरत होती तेव्हा. हो हो.
तो बघा,
तो
तो तो तो तो तो कसं
केवढूस आहे.
टेल बघ त्याची टेल. ए ए हा बघ आला वाटत.
आला खाली. ये येईल इथं.
तो झाडावर बसलाय तोच ना?
माकड ना.
हा
तो झाडावर बसला कोणता बोलतेस?
हा बघ.
तो पण तिकडे बसलाय बघ. तो बघ खातोय.
आला काय
हा
हा
माकड?
कुठे दिसतोय? कुठे गेला?
तो पण तिकडे खातोय बघ.
माकडं आहेत ना सगळे.
हा बघा,
त्यांना मरून आता काय करायचं?
लय माकडं.
माकडांनाच दाखवतो आम्ही.
हो ना.
हो नका.
खातोय. महाराणी बघा
नाही, त्या पोरी नाही राहायला बघत ना.
बसल्यात.
मुंबईच्या पोरी बसल्या.
नाही राहायला बघत.
तो बघ तिकडे एक आहे.
अरे सवय नाही ना, ते सगळं हातात भेटायची सवय आहे ना.
तिथे तर भरपूर आहेत.
तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ.
हा बघा
आता इथं कसं सगळं पाणी काढून घ्या, हे करा, ते करा, घरी कसं सगळंच असतं ना रेडी.
आंबा खातोय हो, आंबा खातोय,
ही बारकी ना.
ही बारकी, ती मोठी,
आंबा खातोय बघ दीदी. दीदी
कुठे दिसतोय?
ही मोठी, ती बारकी.
कुठे गेली? हे बघ इथे,
कुठे दिसतोय तुला?
इथून बघ ना.
त्या आई मला बारकी बोलतायत
ही जेवतात का नाही सांगते?
आणि तुला मोठी.
ती बारकी आणि मोठी.
जेवतात ना ही बारकी, ही जेवत नाही जास्त.
कुठे गेला? हा तो बघ, तो बघ दीदी,
नाही, बारकं व्हायचंय म्हणून जेवत नाही.
तो तो आंबा खात गेला. तो तो तो
केवढूशी आहेत ते.
बारकं व्हायचं म्हणून जेवत नाही.
दिसला का क्रिशा?
काही काही नाश्ता झाला?
झाला.
आता एकदम टोकावर जाऊन बसलाय.
Ad shoot.
इथे पण काम करावं लागतंय. This is influencers life. आणि लोकांना वाटतं आमचे मजे चाललेत. हमारे मजे नहीं होते, हमारा काम होता है. लोकांना, जॉबवाल्यांना तरी सुट्टी असते अशी स्पेसिफिक, आम्हाला ती सुट्टी पण नसते.
वाघाने खाल्ला ना?
वाघ ती रानात पडली, तिला चक्कर आलं ना उन्हाचं, ह्याच टायमात ना मे महिन्यात ती पडली वाटतं.
मग मे महिन्यात.
पडली ती म्हणतात त्या खालच्या भेंच्या गावात गेली, तिथं वाटतं ते शालमध्ये ती पडली, अंग टाकून दिलं, चक्कर आली, तिथं मेली. तर त्या लोकांनी आणून वरती हे जालीत टाकली राहते त्या भेंच्या लोकांनी ठेवली
ती मी आहे गाईस,
पण आपल्याला वाटलं की वाघाने
आहे
कारण
मारली ना.
नाही.
की ही पण मे महिन्यात जन्माला आली.
ते तिला तिथं टाकली, तिच्या कानात एवढीच फुलं होती,
म्हणून सगळे बोलतात की मीच आली.
जन्माला
ती काढून घेतली.
अरे मला भास पण
त्यावेळी मम्मीच्या,
जन्माला.
व्हायचा
जेव्हा ती आजी ह्या घराची वारली ना, तेव्हा मम्मीच्या पोटात ही होती.
आणि 8 दिवस झालं तर या बापू ताई लोक घर भरलं, त्या कौलावर बघ का असं बघतं म्हणून धावतं येईल आता दुसरं येईल बघा, दुसरं येईल बघ.
नंतर, मेल्याच्या नंतर.
मेल्याच्या नंतर, मेले तेव्हा आम्ही आलो बरोबर, तेव्हा आजी वारली ती जंगलात.
आणि आम्हाला माहिती नाही, हिला चंद्री आली पाणी घेऊन, नाही समोरची बाई मला काय म्हणते, काय ग म्हातारी काय मुंबई गेली?
हा, हो हो.
तर बोला नाही बा, कोण म्हणतं गावी आहे ना.
आणि मग मी मुंबईला गेली आणि गरोदर राहिली लगेच ऑगस्ट महिन्यात, जुलैला.
अच्छा, पोटात नव्हती, सॉरी.
तेव्हा पोटात पण नव्हती.
नंतर.
अरे.
मुंबईवरून गेल्याच्या नंतर 2 महिन्यांनी मी गरोदर राहिली.
अच्छा.
आणि मग मे महिन्यात झाली. झाली ती बरोबर समजलं आम्हाला की ती चालली ना हो.
हा.
म्हातारी चालली ना, जन्माला आली तेव्हा डोक्याला असं टमुक घेऊन आली ती एवढं मोठं ही ना.
कोण हे?
आणि मग आपण ते नाव घेतलं बघा आपण, तिचं नाव घेतलं तेव्हा गेलं ते पाणी.
हो हो हो, तीच आहे वाटतं. हा.
केवढा पाण्याचा बुलबुला, अशी टाचणी मारली ना का सगळं बाहेर पडेल पाणी, असं होतं पाणी लाल भडक असं नुसतं असं हालत होतं. आणि डॉक्टरने सांगितलं ऑपरेशन करायला. मग आईने माझ्या काय केलं, त्या आजीचं नाव घेतलं, पाया बिया पडली, तू असशील तर सगळं नाहीसं कर. मग ते गायब झालं लगेच 8 दिवसात आणि ऑपरेशन करायचं राहिलं. खरं, एकदम खरं होतं, खरी गोष्ट.
नावकरी माणूस आलं तर होतं ते. मग
बाबा, मैं किसकी नहीं हूँ भाई, मैं मेरी आई हूँ.
हा दीपक पण, दीपक नावकरीच आहे.
दीपक पप्पांनी पण बोललेलं, मला वाटलं पप्पांचा तर विश्वास नसेल.
ना. हो ना, संतोष जवळ आहे तरी संतोष नाव आहे.
आणि गाईस तुम्हाला माहिती आहे, मला ना भास पण व्हायचा.
संतोष संतोष आहे.
मी गावी पण नव्हते आली, पण मला भास स्वप्नात यायचा की समोर गाव आहे, हे कसं आहे, ते पण मला यायचं माहिती आहे.
<laughs> घर हे घरातलं जोतं आणि खुर्ची इकडे होती ना, तुटलेली खुर्ची याच्यावर
कुणाचा? हा हा
ते मला यायचं स्वप्नात,
लाकडं, तर ही सारखी बोलायची मला, गावाला समोर ना घराच्या समोर खुर्ची आहे तुटलेली, लाकडं आहेत, जोतं आहे, आणि तसंच होतं
हा हा हा
सगळं दिसायचं.
इथे.
हा.
आणि हे तिला दिसत होतं. कुठं बघितलं होतं?
कसं काय माहित स्वप्नात.
<laughs>
स्वप्न दिसायची.
हा, आलीच नव्हती गावी कुठे आपण, तेव्हाच आलेलो नंतर
कधी गावीच नव्हती आली ती.
हो, दाखला काढायला आलो.
दाखला काढायचा होता तेव्हाच फर्स्ट टाइम आली मी.
दाखला करायला आली तर होता.
हम्म.
हो.
पत्ते खेळतोय गाईस आणि या दोघी बनल्या डॉन, DON DON पडला यांच्यावर डॉंकी. आता पूर्ण झाल्यावर मी तुम्हाला दाखवते.
आणि सोनल ऑलरेडी डॉंकी आहे.
असं काहीच नाहीये की फक्त हे पहिले व्हिडिओ घेतलेली ना, ती ना व्हिडिओ चालूच नाही केली आणि अशीच व्हिडिओ घेतली, असंच आम्ही बडबड करत बसलो, म्हणून आता परत नाही बोलणार. सॉरी गाईस.
एकदाच आकाशवाणी होते. क्रिशा आणि सोनल मंकी आहेत, त्या झाडावर बसणार आहेत असं मी मगाशी बोलली.
कोणाला हसायला नाही आलं, पण आता जाऊ दे. आपण आता पत्ते घेऊया.
मगाशी
यांना पूर्ण डॉंकी झाल्यावर तुम्हाला दाखवते, ठीक आहे?
आली लाल लाड आली लाडात.
गाईस पत्ते बघा, पत्ते
बघू.
बघते बघा, बघते बघतो माहिती दाखवत नाही.
पत्ते बघा, पत्ते बघितलेत ना? आणि ते बघा, बघितले? आता बघा.
क्रिशा
दोन दोन जे जे घेऊन बसलेली.
क्रिशा आता डॉंक झाली.
कसलाच बाबा,
मी डॉन, ही डॉंक.
माझं लक्षच नव्हतं.
म्हणून मी दाखवलंच नाही. आपोआप डायरेक्ट पत्ते बघितले ना तुम्ही का नाही बघितले?
एक राऊंड झालेला का? नाही तर तुझ्यावर डिचडेल.
चल चल चल,
हा, असं असतं.
एक राऊंड नाही झालेला.
झालेला झालं ना, एक फिरलेलं ना.
खोटायली. पबजी खेळतोय का?
Free fire.
तेच मी जेव्हा पण बोलते माहित आहे ना की सोनल किती चीटर आहे.
परत करते रे.
अख्ख्या दुनियाला माहिती आहे सोनल भरपूर चीटर आहे. आणि आता पण चिटिंगच करते.
क्रिशा काय चिटिंग केली?
तीन आमचं ठरलेलं की तीन वेळा ते पानं आली पाहिजे आणि तिसऱ्या वेळेला आलं आणि ते मला लागलं तर ही लगेच
कधी ठरलेलं? कधी ठरलेलं क्रिशा? किती क्रिशाला दाखव जरा, स्वतः चीटर आहे.
का तू तोंड का लपवते एवढं? तू गुन्हा मोठा नाही केलास. तर ही ते पानं डायरेक्ट बोलते की नाही नाही, हिला लागला, आता चेंज करा. म्हणजे एवढी खोटी.
3 वेळा झालंच नव्हतं, पण तिसऱ्यांदा चालू होतं. तिसऱ्यांदा झाल्यावर मग चौथ्यांदा झालं.
तेच तिसरा. हा कुठला रूल आहे?
पत्ते बघा उठतील.
फालतू.
जे सोनल चव्हाणकर,
एवढी खोटी आहे ना, एवढी खोटी आहे ना ही मुलगी.
सगळ्यांना माहिती आहे कोण खोटी आहे. कमेंट पण येतात,
हा, काय येतात कमेंट?
सोनल कोमल किती खोटी आहे.
अशी कोणीच कमेंट केली नाही. अशी उलट केली आहे की सोनल एक नंबरची चीटर आहे
आता बघू नका.
Thank you guys, कोणी कमेंट केली असेल thank you.
A राहून दे आता.
मला तुमच्या भावना माहिती आहे.
की सोनल चीटर आहे.
बघा पत्ते, परत एकदा पत्ते बघा माझे.
काय आहे ह्याचा कुठला लक चालू आहे? चला खेच. कोण आहे?
आता बघू कोणाची घ्यायची आहे.
तुझी. तुझी.
माझी.
तुझी झाली ना माझी.
अरे देरा.
थांब जरा. अशी फाटते ना. बुंजी डायझोन सी या बुंजी बुंजी डायझोन सी. पागल आहेस तू?
माझाच पण मला फिरतोय. दे तिला.
पाहिजे. ए, इथे ठेव. अरे भाई साहब, नकोय.
शिट यार, ते पाहिजे.
आम्हाला माहित नाही आम्ही बरोबर खेळतोय का नाही.
काहीतरी खेळतोय.
आम्ही हां दिलेला हिला. आम्हाला माहित नाही आम्ही बरोबर खेळतोय का नाही.
अरे नकोय भाई साहब.
घे. झालं जेवण, जा जेवण जा.
झाले, चला मी तिकडे
काय घेतलेला त्याला एक महिना झाला.
काय? हे असं
तुझं झालंय असं वाटतंय आम्हाला.
नाही, मी बघते कोणता
झालंय तुझं, ठेव ठेव, झालंय.
मी पण ठेवलं.
मी पण ठेवलं, मी ठेवलं.
ठेवलं, आता कोणीच नाही.
क्रिशाची ऍक्टिंग बघितली काय?
शी, मी जे उगाच दिलं क्रिशाला.
मी ठेवलेला, तुझ्यावर चढले.
माग
आता बल
इथे काय पाणी आलंय तर पाणी भरतात.
सोनल सोनलने व्हिडिओ स्टार्ट केले तशी मी इथे उभी राहिली. मी भरताय पाणी.
नाही, नाही भरत आहे.
तिकडे बघा.
वैभवला काढू शकतो.
हे बघा कैऱ्या.
आता काढू नका, उद्या मी रील्स करणार आहे ना, रील्स करता करता व्हिडिओ घेईन.
हे बघा इथे खाली आहे दिसते. हे बघा इथे पण आहे.
मला रील्स
मस्त आहे. ह्यांच्यात कुठे
आहे.
चालेल.
कशी काय भरलेली ना? नाही.
थांब थांब थांब.
का उठायचं नाही का?
ऍक्टिंग करते.
नको नको, जाऊन दे अशीच वरून.
ऍक्ट हा,
ऍक्टिंग नाही भेटत मला.
ही बाय ऍक्टिंग करते, फक्त व्हिडिओ साठी गेली. इथे चिकन आहेत.
ती बघ पंच आहे.
फणस, फणस बघा किती लागले. कुठे आहे म्याव?
ती पण तिकडे आहे, ती पण छोटीशी आहे, केवढीशी आहे.
हा हा, त्यांच्याकडे.
आता इथे बसून
काय कसं दिसतंय? बुरशी दिसतेस.
झोपलेलो आम्ही म्हणून. कॅन्डी.
काय करू?
आपल्याकडे पण आहे फणस. हे बघ, बघितलं?
कुठे?
कच्चा आहे बघ.
ते यांच्याकडे बघा चिकन्स किती.
मला त्यांना पकडायचं आहे छोट्यावाले.
आता इथे आम्ही घेतोय कोरा चहा आणि
Maggi.
Maggi Maggi Maggi.
आणि सनसेट झालेला आहे.
सनसेट झाला, मी मगाशी दाखवला.
ब्लॉगमध्ये. ओ वाव, चला आम्ही खातो.
चला, आता आम्ही आतमध्ये जातो.